उपस्थित असलेले पाचोऱ्याचे हॅट्रिक व कार्यसम्राट आमदार माननीय श्री किशोरआप्पा पाटील, आमच्या बँकेचे अध्यक्ष श्री अतुल भाऊ संघवी, आमचे सर्व संचालक मंडळ, औद्योगिक वसाहतचे चेअरमन श्री तावडे साहेब, जयकिरण प्रभाजीचे व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ आणि उपस्थित सभासद व जनमानस हो. आजचा हा दूध शर्करा योग जमून आलेला आहे. आजच्या दिवशी बँकेच्या सी डी एम मशीनचं उद्घाटन, कॅश डिपॉझिट मशीनचं उद्घाटन आणि त्याचबरोबर आप्पासाहेबांचा सन्मान स्वागत सोहळा आम्हाला करावयास भेटला, याचा आज अतिशय सुंदर योग जमून आला व आम्ही स्वतःला भाग्यवंत समजतो की हा दूध शर्करा योग जमल्याचा लाभ आमच्या बँकेला मिळाला, आम्हाला मिळाला. आता पाचोरा पिपल्स बँकेच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर सर्व सभासदांना माहितीच आहे की गावाची नाळ या बँकेशी जुळलेली आहे व सभासदांची व गावाची साथ नेहमी या बँकेला मिळालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणायचं झालं तर बँकेची डिजिटल क्रांती आज आत आत्ताच्या घडीला ह्या पाच वर्षात बँकेची खरी डिजिटल क्रांती या पाच वर्षात झालेली आहे. आत्तापर्यंत बँकेत कोणतंही डिजिटलायझेशनचं साधन उपलब्ध नव्हतं, परंतु ह्या पाच वर्षामध्ये बँकेच्या मुख्य शाखेत व इतर वेगवेगळ्या शाखेत ए टी एम मशीन सुरू झाले. त्यानंतर बँकेचं कॅश डिपॉझिट मशीन आज सुरू झालेलंच आहे. त्याबरोबर बँकेचं नेट बँकिंग कुठेही नव्हतं, आज बँकेने नेट बँकिंग सुविधा सुरू सुरू केलेली आहे. प्रत्येक सभासद स्वतःच्या मोबाईलवरून बँकेच्या सुविधांचा लाभ घेऊ शकतो, बॅलन्स चेक करू शकतो, ट्रान्झॅक्शन करू शकतो, आर टी जी एस करू शकतो, एन ई एफ टी करू शकतो व इतर व्यवहार करू शकतो. त्याच्यानंतर बँकेने आज गुगल पे, फोनपे याच्याशी संलग्न होत आहे. येणाऱ्या महिन्याभरात बँक गुगल पे, फोनपे सगळं करण्यात येईल. बँकेचे ए टी एम सगळ्या बँकेत स्वीकारले जातात व सगळ्या बँकांचे ए टी एम आपल्या बँकेत केले जातात. त्यानंतर आतापर्यंत N E F T, R T G S आपण सब मेंबर होतो, त्याच्यामुळे आधी N E F T, R T G S H D F सीला यायचा, मग आपल्या बँकेला क्रेडिट व्हायचा. आजच्या घडीला आपल्याला N E F T, R T G S directly शून्य मिनिटात आपल्या बँकेला क्रेडिट होत आहे. त्याच्यामुळे आपण हळूहळू सगळ्या डिजिटल युगात चाललो आहे आणि मोठ्या मोठ्या बँकेशी कम्पीट करण्यासाठी आपण आज सरावलेलो आहे. बँकेचा जो व्याजदर मागच्या काळात पंधरा टक्के, सोळा टक्के हा एवढा होता, कर्जदारांना त्याच्यामुळे चांगले कर्जदार बँकेपासून दुरावत होते. आम्ही तो व्याजदर अकरा टक्क्यापर्यंत खाली आणलेला आहे. म्हणजे असं म्हणायला वावगं नाही किंवा असं मी म्हणू शकतो कॉन्फिडंटली की बुवा आपण नॅशनलाइज बँक आणि मोठ्या प्रायव्हेट सेक्टर बँक्स, त्या एच डी एफ सी असो, ॲक्सिस बँक असो किंवा इतर बँक असो, I C I C असो, प्रत्येकाशी आपण कॉम्पिटिशन करण्यासाठी आज सक्षम झालेलो आहे.
बँक एकेकाळी सॅफमध्ये होती, सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्कमध्ये होती आर बी आयच्या दोन हजार एकोणावीसपासून आपण. त्यामुळे त्याचं मुख्य कारण म्हणजे बँकेचं एन पी ए खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. साधारण अठ्ठावीस टक्क्यापर्यंत बँकेचं एन पी ए होतं. ते या संचालक मंडळाने आमच्या चेअरमन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करून त्या एन पी एला सात टक्क्यापर्यंत खाली आणला आणि नेट एन पी ए शून्य टक्के केलेला आहे. त्याच्यामुळे बँकेने आपल्यावरचे सगळे निर्बंध उठवले आणि त्यामुळे आपण बँकेची प्रगती करू शकलो. आज मला सांगताना अभिमान होत आहे की बँकेची जिल्ह्याबाहेरची पहिली शाखा, मागच्या पन्नास वर्षामध्ये पहिली शाखा नाशिकला आपण उघडली आहे व आर बी आयने त्याला परवानगी याच्याच करता दिली की आपली बँक सक्षम बँक आहे म्हणूनच आपल्याला तिथे शाखा उघडण्याची परवानगी दिली. त्याचबरोबर इतक्या दहा मागच्या दहा वर्षानंतर बँकेने ह्या वर्षी डिव्हिडंड वाटप केलेलं आहे, पाच टक्के डिव्हिडंड सभासदांना दिलेला आहे आणि हे सगळं शक्य झालेलं आहे कारण आपण आपली बँक ही फायनान्शियली वेल मॅनेज आणि साऊंड बँक आहे आर बी आयच्या पॅरामीटरनुसार, म्हणून आपण हे सगळं करू शकत आहोत व यात सभासदांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि मी सगळ्यांचे म्हणजे सभासदांनी जो बँकेवर विश्वास दाखवलेला आहे त्याच्या त्यामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे असं मी म्हणतो. आणि महत्त्वाचं म्हटलं तर इथे जे आप्पासाहेबांचं नेहमी मार्गदर्शन व साथ बँकेला लाभत आहे त्याचा खरं म्हटलं तर खूप मोठा फायदा बँकेला होत आहे. त्याच्यामुळे आज आपण इतके पुढे जाऊ शकलो आणि बँकेची प्रगती करू शकलो व आम्ही ही ग्वाही देतो की भविष्यात सुद्धा बँकेची ही अशीच घोडदौड सुरू राहील आणि आम्ही बँकेला खूप पुढे नेण्याचा आणि आज आपल्या ज्या सात आठ शाखा आहेत त्याच्यावरनं आपण सत्तर शाखावर नक्की बँकेला नेण्याचा प्रयत्न करू.